PS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय परभणी नांदेड हा राज्य महामार्ग शेतकऱ्यांनी अडवला होता. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणे, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ लागू करणे आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये देण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल दादा, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की माझ्याकडे पैसे नाहीत, कर्जमाफीचं सोंग करता येत नाही, कशाचंही सोंग करता येतं, पण आता तुम्ही तर कर्जमाफीची सरकारकडे आशा लावून धरली आहे.
अजितदादाला तेवढं ध्यानात येत नसल तर महिला आयोगाचे अध्यक्ष जर रुपाली चाकणकर त्याच्याकडून थोडी माहिती घ्यावं अजितदादानं की बाबा कसं पैसे उपलब्ध करावं. काय त्या 70,000 कोटी घोटाळ्याचं तर साहेबाला माहीतच आहे की कोठं ठुले असतील, कसं पैशाचं नियोजन लावायचं, कोणीकडे कोणीकडे न्यायचं. अजितदादाकडे चाकणकर मॅडम सारखे अनुभवी नेते आहेत, छगन भुजबळ सारखा अनुभवी नेता आहे जे एक दोन वर्ष जेलमध्ये बसलेला होता, त्याच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं. तेवढं जमाना गेलं तर आपलं पोरगं जे म्हणतात पार्थ पवार त्याच्याकडून घ्यायचं आणि शेतकऱ्याला पैसे उपलब्ध करून घ्यायचे.
आता काय कर्जमाफीचं काय होणार मग? आता अर्थमंत्री तर नकार देत आहेत.
कर्जमाफीचं आता कसं आहे ते फडणवीस साहेबाला माहिती आहे पहा. कर्जमाफी फडणवीस साहेब काय शेतकऱ्याच्या तेरवीला करतात की कवा करतात, याच्याहून बिकट अवस्था कोणती आहे. आणि फडणवीस साहेबाला कर्जमाफीचा अनुभव असेल, त्यानं भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र म्हणून जे काँग्रेस संपिलं, काँग्रेस संपून अशोक पवारला जे आदर्श घोटाळा घेतलेला होता त्याला घ्यावं, त्याला विचारावं की कसे कर्जमाफी करायची. जे अजित पवारचा 70,000 कोटीचा घोटाळा क्लीन चिट दिली, त्याच्याकडून माहिती घ्यायची कसं कर्जमाफी करावं. छगन भुजबळ सारखा माणूस फार मोठा अनुभवी माणूस आहे, त्याच्याकडून माहिती घ्यायची. आणि एवढा हुशार मुख्यमंत्री देशात तर नाही, तेव्हा त्याला सांगायची गरज नाही कर्जमाफी कशी करायची आणि काय करायची.
नक्कीच आपण अजून देखील सुद्धा काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, पंजाब राज्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपये दिले जातात, पंजाब राज्याचा GDP 8 म्हणजे 8 नंबरला आहे, आपला राज्याचा तर 1 नंबरला आहे, मग का होत नाही असं?
आता हे प्रश्न तर तुम्ही आपल्या मुख्यमंत्र्याला विचारायला पाहिजेत की बाबा आज घडी जी आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं होतंच नव्हतं झालेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगतो जे आमचं मागचं आहे का जे खरीपचं ते आम्ही गंगेत टाकलं हो. जे काय खर्च आला, आम्हाला किती बेजारी झाली आणि आमचं किती वाहून गेलं. पुढं जर आम्हाला रब्बीमध्ये जर आम्हाला 1 एकरामध्ये पीक पेरायचं असेल तर त्या रानाचा धंदा करून ते रान नीट करून त्याच्यामध्ये पेरण्यासाठी खताचं बियाचं आणि सर्व पेरण्याचं जर नियोजन लावलं तर एकरी आम्हाला 10,000 खर्च यायले. आणि ही सरकार आम्हाला म्हणती की गुंठ्याला तुम्हाला 85 रुपये देतो. अहो इतकी थट्टा तुम्ही आम्हा शेतकऱ्यांची मांडू नका हो. नियती तर तुम्हाला माफ करणारच नाही, नियतीसोबत आहे ना आम्ही शेतकरीसुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. आणि वेळ पडल्यानंतर आमचं जे रुमणं आहे ना वखराचं ते काढून तुमच्या ढुंगणावर मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजून देखील सुद्धा काही शेतकरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न, तिकडे बाईट चालू आहे. अजून काही शेतकरी काय सांगाल? शेतकऱ्यांची बिकट अवस्था आहे, सरकारने कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांसाठी नियोजन केलं नाही. पण आपण पाहतोय 10 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी टेंडर काढलं, त्यांचा बेडची झोपायची किंमत 26 लाख रुपये. काय सांगाल यावरून?
नाही, त्यांच्या झोपणे 26 लाख रुपये ते सांगायले, तुम्ही सगळ्यांना त्याच्यावर बोललेले आहेत. कारण यांना झोपायला जे आहे हे म्हणजे स्वतःच्या घरातून नाही किंवा हे कुठं काही खंदायला गेले नाहीत किंवा रोजानं गेलेले नाहीत. यायला जनतेच्या जीवावरचा पैसा हे माकूल झालेला आहे, हे माजोरीपणा आहे. हे सरकार म्हणजे आज इथं शेतकऱ्याचं मी आता सांगितलं की सोयाबीन खाली गेले आणि गाळवरी आलाय, कापूस खाली गेलाय, गाळवरी आलाय आणि इतर पिकंही तशीच आहेत. ऊसाचं तसंच आहे, ऊस खाली आहे, गाळवरी आहे. आणि हे सरकार म्हणजे शेतकऱ्याला एवढं खालच्या दर्जाचा दर्जा देतं आहे की हे सरकार म्हणजे खूप थोतांड आहे. यांना मला एक सांगायचं आहे, 2014मध्ये जे माणूस सांगताय की शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यासाठी इथं रस्त्यावर उतरला होता की सोयाबीनला 7,000 रुपये हमी भाव देऊ होता, कापसाला 8 ते 10 हजार हमी भाव देऊ होता आणि इतरही पिकाचं तसंच की आम्ही शेतकऱ्याची उत्पन्नीच्या दुप्पट हमी भाव देऊ होता. आणि आता हेच जर सरकार म्हणत असेल की लाजीरवाणी गोष्ट 3,000 रुपये एकरी देत आहे तर, आणि हेच ज्यावेळेस विरोधामध्ये होतं त्यावेळेस 25,000 रुपये हेक्टरी हेच द्या म्हणून मागत होते. तर माझी याच्यातून एकच कळकळीची विनंती आहे या सरकारला की जे आम्ही जे मागायलो होतं ह्या मागण्या सोडा, परंतु तुमची एकाची अवलाद जर असेल तर तुम्ही जेवढं बोलले शेतकऱ्याला देतो म्हणून तेवढं द्या, नसता कुठंतरी ही अवलाद शोधण्याची गरज आहे. एवढं बोलतो मी माझं.
नक्कीच आपण या ठिकाणी अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, हा राज्य महामार्ग तुम्ही शेतकऱ्यांनी अडवला होता, नेमका रोष काय आहे आणि सरकारकडे मागणी कोणती आहे?
आता सगळ्या गोष्टी या आंदोलनातून, घोषणातून, आमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या भावनेतून व्यक्त झालेल्या आहेत. थोडक्यात म्हणजे शेतकऱ्यावर अत्यंत अत्यंत वाईट वेळ आलेली आहे. ही वेळ कोण्या दुश्मनावर येऊ नये अशी वेळ आलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी मदतीची याचना करीत आहे. म्हणून मायबाप सरकारला आमच्या शेतकऱ्याची दया यावी. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आजचा रस्ता रोको आंदोलन आहे. प्रमुख मागण्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितल्यात. हेक्टरी 50,000 रुपये मदत, ओला दुष्काळ जाहीर करा, पीक कर्ज माफ करा, पीक विमा द्या आणि जे शेतकऱ्याला करता येईल उभा करण्यासाठी, सावरण्यासाठी आज सरकारनं हे सगळं कर्तव्य केलं पाहिजे. नाही केलं तर <clears throat> तुम्हाला आता कळालं असेल की शेतकऱ्याच्या पुत्राची जागृती झालेली आहे. येत्या काळात हेच पोरं या राज्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाहीत, एवढी तयारी शेतकऱ्याची जागृतीमधून आपल्याला दिसत आहे. तरी सरकारनं वेळ न लावता ताबडतोब आमच्या आवाजाकडे लक्ष देऊन ताबडतोब मदत द्यावी, एवढीच तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार, मग अजूनही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ही मदत झाली, तुम्हाला ही मदत झाली आहे का?
शेतकऱ्याला आतापर्यंत कुठल्याच प्रकारची मदत झाली नाही. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला मी एवढंच सांगतो की तुम्ही प्रत्येक पाहणी करताना जाता, निकष लावता. तुम्ही ज्यावेळेस आमदार खासदाराचे पगार वाढवले, कुठला निकष लावला तुम्ही, कुठला GR लावला तुम्ही? आणि शेतकऱ्यावर ज्यावेळेस संकट येतं, शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ येते, तेव्हा GR आणि त्या ठिकाणी निकष लावायची पद्धत तुम्ही काढताय. हे तुमचं बोलणं हे चुकीचं आहे. जो संकटात आलेला आहे शेतकरी त्याला कुठलाही निकष न लावता ताबडतोब मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं एक मी सांगाल, प्रत्येक खासदार प्रत्येक आमदार आपापल्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मतदान असतंय त्यावेळेस मतदानाला 5,000 रुपये मदत करते. मग यावेळेस त्यांना काय झालं? त्यांनी त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे. जे कुटुंब असणारं उद्ध्वस्त झालंय त्या कुटुंबाला वैयक्तिक यांनी 25,000 रुपये मदत द्यायला पाहिजे. स्थानिक आमदार स्थानिक खासदार यांनी त्या कुटुंबाला त्या ठिकाणी मदत द्यायला पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी या सगळ्या लोकप्रतिनिधीला, सरकारमधली असणाऱ्या आमदाराला, खासदाराला तुमच्या माध्यमातून विनंती करतो.